नमस्कार. आज आपण निसर्गातल्या एका अत्यंत मूलभूत आणि खरं तर जादुई वाटणाऱ्या प्रक्रियेवर बोलणार आहोत, प्रकाश संश्लेषण.
हम्म.
ही प्रक्रिया म्हणजे अ, सोप्या शब्दात वनस्पतींनी सूर्यप्रकाश वापरून स्वतःसाठी अन्न बनवणं.
अगदी.
आपल्याकडे विकिपीडिया, बायजूस, टॉपर लर्निंग आणि अनअकॅडमी यांमधल्या माहितीचा आधार आहे. तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण फक्त हे कसं घडतं हेच नाही, तर पृथ्वीवरच्या जीवनासाठी हे इतकं महत्वाचं का आहे हेही पाहूया.
बरोबर. आणि विचार करा, या एका प्रक्रियेतून जगात म्हणजे जवळपास एकशे तीस टेरावॅट ऊर्जा पकडली जाते.
बापरे, एकशे तीस टेरावॅट!
हो, आणि दरवर्षी शंभर ते एकशे पंधरा अब्ज टन कार्बनचं रूपांतर वनस्पतींच्या वाढीत होतं.
म्हणजे ही तर पृथ्वीला चालवणारी एक प्रचंड मोठी नैसर्गिक फॅक्टरीच आहे असं म्हणायला हवं. चला तर मग या प्रक्रियेच्या आत डोकावून पाहूया.
नक्कीच. आणि प्रकाश संश्लेषण या शब्दातच त्याचा अर्थ आहे बघा, प्रकाशाच्या मदतीने काहीतरी एकत्र आणणं किंवा तयार करणं. ही एक भौतिक रासायनिक प्रक्रिया आहे.
भौतिक रासायनिक.
हो, जिथे वनस्पती, शैवाल आणि काही जीवाणूंसारखे स्वयंपोषी जीव, म्हणजे जे स्वतःचं अन्न स्वतः बनवतात.
ऑटोट्रोफ्स.
अगदी. ते प्रकाश ऊर्जेला रासायनिक ऊर्जेत बदलतात. ही रासायनिक ऊर्जा मग त्यांच्या वाढीसाठी आणि इतर कामांसाठी वापरली जाते.
म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि पाणी वापरून सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत.
बरोबर. ग्लुकोजसारखी साखर, म्हणजे त्यांचं अन्न बनवतात आणि आपल्याला जगण्यासाठी अत्यावश्यक असलेला ऑक्सिजन बाहेर टाकतात.
म्हणजे ही प्रक्रिया फक्त झाडांपुरतीच मर्यादित नाहीये, तर इतर सूक्ष्मजीवसुद्धा करतात. आपल्या स्रोतांमध्ये cyanobacteria, purple bacteria, green sulphur bacteria यांचा उल्लेख आहे.
बरोबर. आणि यातही बरीच विविधता आहे. आपण झाडांमध्ये जे पाहतो त्याला ऑक्सिजनिक प्रकाशसंश्लेषण म्हणतात.
ऑक्सिजनिक.
कारण ऑक्सिजन तयार होतो. हो, पण काही जीवाणू आहेत जे अनॉक्सिजनिक प्रकाश संश्लेषण करतात. म्हणजे ते प्रकाश ऊर्जा वापरतात पण ऑक्सिजन तयार करत नाहीत.
अच्छा, उदाहरणार्थ?
जसे की पर्पल सल्फर बॅक्टेरिया. ते पाण्याऐवजी हायड्रोजन सल्फाईड म्हणजे एच टू एस वापरतात आणि उपउत्पादन म्हणून सल्फर बाहेर टाकतात.
अरे वा, म्हणजे पाणी नाही तर एच टू एस.
हो, विचार करा किती वेगवेगळ्या प्रकारे निसर्गाने प्रकाश ऊर्जा वापरण्याचे मार्ग शोधले आहेत.
हे खरंच खूप रंजक आहे. पण ही जी सगळी माहिती आपल्याला आज आहे, ती अशी एका दिवसात मिळाली नसेल नक्कीच.
नाही, अजिबात नाही. शास्त्रज्ञांनी हळूहळू एक एक पैलू उलगडलाय.
हो, मला शाळेत जोसेफ प्रिस्ले यांचा प्रयोग शिकल्याचा आठवतोय, तो बेलजारवाला.
अगदी. तो एक महत्वाचा टप्पा होता. साधारण सतराशे सत्तरच्या दशकात प्रिस्ले यांनी तो प्रयोग केला.
हम्म.
त्यांनी दाखवलं की बंद बरणीत मेणबत्ती विझते आणि उंदीर मरतो, कारण हवा खराब होते. पण त्यात पुदिन्याचं रोपटं ठेवलं तर मेणबत्ती जळत राहते आणि उंदीरही जगतो.
म्हणजे वनस्पती हवा शुद्ध करतात, हा निष्कर्ष.
जरी त्यांना नक्की काय होतंय, कोणता वायू आहे हे तेव्हा माहीत नव्हतं.
आणि मग ह्या यान इंगनहाऊस आले, त्यांनी अजून काहीतरी भर टाकली ना?
हो, इंगनहाऊस यांनी सांगितलं की ही हवा शुद्ध करण्याची किमिया फक्त सूर्यप्रकाशात आणि वनस्पतींच्या हिरव्या भागांमध्येच होते, अंधारात नाही.
अच्छा, म्हणजे प्रकाशाची गरज त्यांनी सिद्ध केली.
अगदी. त्यानंतर ज्युलियस वॉन सॅक्स यांनी अठराशे चोपन्नमध्ये दाखवून दिलं की वनस्पती ग्लुकोज बनवतात आणि ते स्टार्चच्या रूपात साठवतात.
ओके.
त्यांनीच क्लोरोफिल, ते हिरवं रंगद्रव्य आणि क्लोरोप्लास्ट या पेशी अंगकाचा संबंध जोडला.
हम्म हम्म.
पुढे मग टी डब्ल्यू एंजेलमन यांनी प्रिझम वापरून प्रकाशाच्या वेगवेगळ्या मंगांचा, म्हणजेच तरंगलांबीचा प्रकाशसंश्लेषणावर काय परिणाम होतो हे दाखवलं.
अच्छा, तो स्पेक्ट्रमवाला प्रयोग.
हो, निळ्या आणि लाल प्रकाशात ही प्रक्रिया जास्त वेगाने होते हे त्यांनी सिद्ध केलं.
आणि कॉर्नेलिस व्हॅन नील यांचं नाव पण येतं. त्यांनी तर म्हणजे दृष्टिकोनच बदलला असं वाटतं. त्यांनी सांगितलं की ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईडमधून नाही.
बरोबर, हा खूप मोठा मुद्दा होता. व्हॅन नील यांनी जीवाणूंवर अभ्यास करून हे सुचवलं की प्रकाश संश्लेषण ही एक रेडॉक्स प्रक्रिया आहे.
रेडॉक्स.
हो, जिथे हायड्रोजन देणारा स्रोत म्हणजे पाणी किंवा H two S carbon डायऑक्साईडचं रूपांतर कार्बोहायड्रेट्समध्ये करतो. त्यांनीच ऑक्सिजन पाण्यापासून येत असल्याचा महत्वाचा सिद्धांत मांडला.
आणि तो नंतर सिद्ध पण झाला.
हो, रेडिओ आयसोटॉप वापरून सिद्ध झाला. त्यामुळेच आज आपण जे समीकरण वापरतो, six C O two plus twelve H two O plus प्रकाश ऊर्जा is equal to C six H twelve O six plus six H two O plus six O two, त्यात ऑक्सिजन पाण्यापासून येतो हे स्पष्ट दिसतं.
कमाल आहे. म्हणजे विज्ञानाचा हा प्रवास किती रंजक आहे, नाही का? एक एक तुकडा जोडून मोठं चित्र तयार झालं.
अगदी खरंय.
नक्कीच. आता हे सगळं नक्की घडतं कुठे? आपण क्लोरोप्लास्टचा उल्लेख केला मगाशी. ही रचना नेमकी कशी असते?
हम्म क्लोरोप्लास्ट म्हणजे वनस्पतीच्या पेशींमधली एक लहानशी फॅक्टरी समजा तुम्ही. हे मुख्यत्वे पानांच्या आतल्या मेझोफिल पेशींमध्ये असतात.
ओके, मेझोफिल पेशी.
या क्लोरोप्लास्टला दोन आवरणं असतात. आतमध्ये एक द्रव असतो ज्याला स्ट्रोमा म्हणतात.
स्ट्रोमा.
आणि या स्ट्रोमामध्ये अशा चपट्या पिशव्यांसारख्या रचना असतात, त्यांना म्हणतात थायलाकॉइड.
थायलाकॉइड.
हो, हे थायलाकॉइड्स एकावर एक रचलेले असतात, जशी नाणी रचतो तसे. त्यांना ग्रॅनम एक वचन किंवा ग्रॅना अनेक वचन म्हणतात.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे या स्ट्रोमामध्ये एन्झाईम तर असतातच, पण स्वतःचा डीएनए आणि रायबोझोम पण असतात. त्यामुळे ते काही प्रमाणात स्वायत्त असतात.
अरे वा, स्वतःचा डीएनए पण.
हो.
आणि हे थायलाकॉइड्स महत्वाचे आहेत कारण तिथेच प्रकाश ऊर्जा पकडण्याचं काम होतं, म्हणजे ती प्रकाश आधारित प्रतिक्रिया.
Light dependent reactions.
अगदी बरोबर.
थायलाकॉइडच्या पटलामध्ये म्हणजे मेम्ब्रेनमध्ये रंगद्रव्ये आणि प्रथिनं असतात.
रंगद्रव्य म्हणजे क्लोरोफिल वगैरे. हो, chlorophyll A, chlorophyll B, carotenoids वगैरे. क्लोरोफिल ए हा मुख्य खेळाडू आहे. तो निळा, जांभळा आणि लाल प्रकाश शोषतो.
आणि हिरवा?
हिरवा प्रकाश तो परावर्तित करतो, म्हणूनच आपल्याला पानं हिरवी दिसतात.
अच्छा.
आणि इतर रंगद्रव्य आहेत ना, त्यांना ॲक्सेसरी पिगमेंट्स म्हणतात. ती वेगळ्या तरंग लांबीचा प्रकाश शोषून ऊर्जा क्लोरोफिल ए कडे देतात आणि त्याला जास्त प्रकाशापासून वाचवतात सुद्धा. म्हणजे मदतनीस आहेत ती.
म्हणजे ही सगळी रंगद्रव्ये एक टीम म्हणून काम करतात. ते कसे एकत्र असतात?
हो, ते फोटोसिस्टम नावाच्या गटामध्ये एकत्र काम करतात.
फोटोसिस्टम.
हो, प्रत्येक फोटोसिस्टममध्ये शेकडो रंगद्रव्य रेणू एका प्रोटीन कॉम्प्लेक्सला जोडलेले असतात. याला light harvesting complex L H C किंवा अँटेना म्हणतात.
अँटेना. जसा डिशचा अँटेना सिग्नल घेतो तसा.
अगदी तसंच. या अँटेनाच्या मध्यभागी एक खास क्लोरोफिल ए रेणू असतो, ज्याला रिॲक्शन सेंटर म्हणतात. अँटेना प्रकाश गोळा करून रिॲक्शन सेंटरकडे पाठवतो.
ओके. आणि दोन प्रकारच्या फोटोसिस्टम्स असतात असं ऐकलंय, पी एस आय आणि पी एस टू.
बरोबर. फोटोसिस्टम I म्हणजे पी एस I चा रिॲक्शन सेंटर सातशे नॅनोमीटर तरंगलांबीचा प्रकाश प्रभावीपणे वापरतो, म्हणून त्याला पी सातशे म्हणतात.
पी सातशे.
आणि फोटोसिस्टम टू म्हणजे पी एस टू चा रिॲक्शन सेंटर सहाशे ऐंशी नॅनोमीटरचा प्रकाश प्रभावीपणे वापरतो, म्हणून त्याला पी सिक्स एटी म्हणतात.
P six eighty. पण गंमत म्हणजे त्यांची नावं त्यांच्या शोधाच्या क्रमानुसार आहेत म्हणे, कामाच्या क्रमानुसार नाही.
हो, अगदी बरोबर पकडलं तुम्ही. कामाची सुरुवात प्रत्यक्षात पी एस टू पासून होते, पी सिक्स एटी पासून.
अच्छा, ठीक आहे. मग ह्या प्रकाश आधारित प्रक्रियेत, जिला फोटोकेमिकल फेज असंही म्हणतात, नक्की काय होतं? इथेच एटीपी आणि एन ए डी पी एच तयार होतात ना?
बरोबर. ही प्रक्रिया थायलाकॉइड मेम्ब्रेनमध्ये होते. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा पी एस टू म्हणजे पी सिक्स एटी प्रकाश शोषतो, तेव्हा त्याचा एक इलेक्ट्रॉन प्रचंड ऊर्जा मिळून बाहेर पडतो, उत्तेजित होतो तो.
ओके.
हा ऊर्जावान इलेक्ट्रॉन एका electron transport system E T S मधून प्रवास करतो.
जणू काही डोंगरावरून खाली उतरल्यासारखा.
अगदी. आणि या प्रवासात इलेक्ट्रॉन आपली ऊर्जा टप्प्याटप्प्याने सोडतो. ही ऊर्जा वापरून एटीपी तयार होतो. एटीपी म्हणजे ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट, ऊर्जेचं चलन.
हम्म. आणि मग हा इलेक्ट्रॉन कुठे जातो? मला आठवते, शाळेत या संदर्भात झेड स्कीम असं काहीतरी शिकलो होतो. त्याचा इथे संबंध आहे का?
अगदी, तुम्ही बरोबर आठवण काढली. झेड स्कीम हे या इलेक्ट्रॉनच्या प्रवासाचं चित्रमय वर्णन आहे. ईटीएस मधून प्रवास करून हा इलेक्ट्रॉन पी एस वन म्हणजे पी सातशे कडे जातो.
अच्छा.
त्याचवेळी पी एस वन सुद्धा प्रकाश शोषून आपला इलेक्ट्रॉन उत्तेजित करतो. हा इलेक्ट्रॉन दुसऱ्या मार्गाने जाऊन शेवटी N A D P H plus नावाच्या रेणूला मिळतो आणि N A D P H तयार करतो.
N A D P H.
हा पण ऊर्जेचा वाहक.
हो, निकोटिनामाइड ॲडेनाइन डायन्यूक्लिओटाइड फॉस्फेट. हा सुद्धा ऊर्जेचा एक महत्वाचा वाहक आहे.
पण एक मिनिट, पी एस टूने जो पहिला इलेक्ट्रॉन गमावला तो परत कसा मिळतो? नाहीतर प्रक्रिया थांबून जाईल ना? बरोबर. इथेच पाण्याची भूमिका येते. पी एस टूला इलेक्ट्रॉनची भरपाई करण्यासाठी थायलाकॉइडच्या आतल्या बाजूला पाण्याचा रेणूचं विघटन होतं प्रकाशाच्या मदतीने. याला फोटोलायसिस म्हणतात.
फोटोलायसिस, प्रकाशाने तोडणे.
हो. यातून ऑक्सिजन, जो बाहेर टाकला जातो, प्रोटॉन म्हणजे एच प्लस आणि इलेक्ट्रॉन मिळतात. हे इलेक्ट्रॉन पी एस टू कडे जातात आणि चक्र पुन्हा चालू राहतं.
अरे वा, म्हणजे आपण जो ऑक्सिजन श्वासाद्वारे घेतो तो प्रत्यक्षात पाण्यापासून आलेला असतो, कार्बन डायऑक्साईडमधून नाही.
अगदी. हे व्हॅन नील यांनी बरोबर सांगितलं होतं.
कमाल आहे. म्हणजे प्रकाश प्रक्रियेत पाणी वापरून ऑक्सिजन बनतो आणि सोबत एटीपी व एन ए डी पी एच ही ऊर्जेची चलनं तयार होतात.
बरोबर.
या एटीपी बनवण्याच्या प्रक्रियेला फोटोफॉस्फोरिलेशन म्हणतात ना?
हो.
आणि त्याचे दोन प्रकार आहेत.
हो, मुख्य प्रकार आहे non cyclic photophosphorylation.
Non cyclic.
हो, ज्यात दोन्ही फोटोसिस्टम म्हणजे पी एस टू आणि पी एस वाय काम करतात. झेड स्कीमानुसार इलेक्ट्रॉनचा प्रवाह होतो, पाणी वापरले जातं आणि एटीपी व एन ए डी पी एच दोन्ही तयार होतात.
ठीक आहे. आणि दुसरा?
दुसरा प्रकार आहे सायक्लिक फोटोफॉस्फोरिलेशन. यात फक्त पी एस वाय काम करतो. इलेक्ट्रॉन पी एस वाय मधून निघून एका छोट्या चक्रात फिरून परत पी एस वायकडे येतो.
अच्छा, म्हणून सायक्लिक.
हो, यात फक्त एटीपी तयार होतो, एन ए डी पी एच किंवा ऑक्सिजन नाही. ही प्रक्रिया शक्यतो काही विशिष्ट परिस्थितीत होते.
जसे की?
म्हणजे जेव्हा फक्त जास्त तरंगलांबीचा प्रकाश उपलब्ध असेल किंवा पेशीला जास्त एटीपीची गरज असेल तेव्हा.
ओके. आणि हे एटीपी नक्की कसे तयार होतात? यामागे केमिओस्मोटिक हायपोथिसिस नावाची संकल्पना आहे असं वाचलं, ती थोडी सोपी करून सांगाल का?
नक्कीच. हे खूप इंटरेस्टिंग आहे. हे एखाद्या धरणासारखं काम करतं बघा.
धरणासारखं?
हो. पाण्याच्या विघटनामुळे आणि ई टी एसमधून प्रोटॉन पंपांमुळे थायलाकॉइडच्या आतल्या पोकळीत म्हणजे ल्युमनमध्ये खूप प्रोटॉन्स एच प्लस जमा होतात.
म्हणजे आत प्रोटॉनची गर्दी होते.
बरोबर. बाहेरच्या स्ट्रोमाच्या तुलनेत आत प्रोटॉनची कॉन्सन्ट्रेशन खूप वाढते. यामुळे एक प्रकारचा दाब किंवा फरक तयार होतो, प्रोटॉन ग्रेडियंट.
हम्म.
आता थायलाकॉइड मेम्ब्रेनमध्ये एटीपी सिंथेज नावाचे खास गेट किंवा टर्बाईन असतं.
एटीपी सिंथेस.
हो. जेव्हा प्रोटॉन्स या गेटमधून त्या ग्रेडियंटच्या दिशेने म्हणजे आतून बाहेर स्ट्रोमामध्ये पडतात, तेव्हा त्यांच्या प्रवाहातून जी ऊर्जा निर्माण होते ती वापरून एटीपी सिंथेज एन्झाईम एडीपी आणि फॉस्फेटला जोडून एटीपीचे रेणू तयार करतं.
क्या बात आहे! म्हणजे जसं धरणातून पाणी सोडल्यावर टर्बाईन फिरून वीज तयार होते तसं काहीसं?
अगदी तसंच. प्रोटॉनचा प्रवाह एटीपी बनवतो.
अप्रतिम. म्हणजे प्रकाश प्रतिक्रियेने प्रकाश ऊर्जा पकडून ती एटीपी आणि एन ए डी पी एच या रासायनिक ऊर्जेत रूपांतरित केली आणि ऑक्सिजन पण बनवला. ऑक्सिजन तर वातावरणात जातो, पण या एटीपी आणि एन ए डी पी एचचं पुढे काय होतं?
हम्म तर या तयार झालेल्या ऊर्जेचा वापर होतो प्रकाश संश्लेषणाच्या दुसऱ्या टप्प्यात.
दुसरा टप्पा?
हो, याला लाईट इंडिपेंडंट रिॲक्शन्स म्हणतात, म्हणजे प्रकाश निरपेक्ष क्रिया किंवा बायोसिंथेटिक फेज. पूर्वी याला डार्क रिॲक्शन म्हणायचे.
हो, डार्क रिॲक्शन ऐकलंय. पण याचा अर्थ अंधारात होते असं नाहीये ना?
नाही नाही, तसा अर्थ नाही. तिला प्रकाशाची थेट गरज नसते, पण ती दिवसाच घडते, कारण ती पूर्णपणे प्रकाश प्रतिक्रियेत बनलेल्या एटीपी आणि एन ए डी पी एच वर अवलंबून असते.
अच्छा, म्हणजे ती प्रकाश प्रतिक्रियेची उत्पादनं वापरते.
अगदी. आणि ही प्रक्रिया क्लोरोप्लास्टच्या स्ट्रोमामध्ये होते.
ओके. आणि इथेच कार्बन डायऑक्साईड वापरून अन्न म्हणजे साखर बनवली जाते. याचं मुख्य चक्र म्हणजे केल्विन सायकल.
बरोबर. मेल्विन केल्विन यांनी याचा शोध लावला. त्यासाठी त्यांना नोबेल पारितोषिकही मिळालं.
हम्म.
त्यांनी रेडिओ ॲक्टिव्ह कार्बन चौदा सी वापरून हे शोधलं की सीओ टू पहिल्यांदा एका तीन कार्बनच्या संयुगात म्हणजे three phosphoglycerate three P G A मध्ये रूपांतरित होतो.
Three carbon.
हो, म्हणूनच या मार्गाला सी थ्री पाथवे असेही म्हणतात, कारण पहिला स्थिर पदार्थ तीन कार्बनचा असतो.
अच्छा, म्हणून सी थ्री. गहू, तांदूळ यांसारख्या अनेक वनस्पती सी थ्री वनस्पती आहेत.
बरोबर.
या केल्विन सायकलचे मुख्य टप्पे काय आहेत, अगदी सोप्या भाषेत?
हं, याचे तीन मुख्य भाग आहेत.
पहिला?
पहिला आहे कार्बॉक्सिलेशन. यात वातावरणातील सीओ टू एका पाच कार्बन रेणू, ज्याचं नाव आर यू पी आहे, रायब्युलोज वन फाईव्ह बिसफॉस्फेट, त्याच्यासोबत जोडला जातो.
ओके.
हे काम रुबिस्को नावाचं एक खूप महत्वाचं आणि म्हणतात की जगात सर्वाधिक प्रमाणात आढळणारं एन्झाईम करतं.
रुबिस्को.
हो. यातून थ्री कार्बनचे दोन रेणू थ्री पीजीए तयार होतात.
ठीक आहे. दुसरा टप्पा?
दुसरं आहे रिडक्शन. इथे प्रकाश प्रक्रियेत तयार झालेले एटीपी आणि एन ए डी पी एच वापरले जातात.
जी ऊर्जा आधी बनवली होती ती?
हो, या ऊर्जेने थ्री पीजीएचं रूपांतर ट्रायोज फॉस्फेट नावाच्या तीन कार्बन साखरेत होतं. हीच खरी साखर बनण्याची पायरी आहे.
अच्छा.
आणि तिसरा तिसरा आहे रिजनरेशन, म्हणजे पुनर्निर्मिती. तयार झालेल्या साखरेपैकी काही भाग वनस्पती वापरते आणि उरलेल्या भागातून पुन्हा तो पाच कार्बनचा आरयूबीपी रेणू तयार केला जातो.
कशासाठी?
जेणेकरून सीओ टू पकडण्याचं चक्र पुन्हा सुरू राहील. यासाठी सुद्धा एटीपीची गरज लागते.
म्हणजे हे चक्र सतत चालू राहतं. आर यू बी पी वापरला जातो, सीओ टू पकडला जातो, साखर बनते आणि पुन्हा आर यू बी पी तयार होतो.
अगदी बरोबर.
आणि एक ग्लुकोजचा रेणू ज्यात सहा कार्बन असतात, तो बनवण्यासाठी हे चक्र सहा वेळा फिरावं लागतं.
हो.
आणि त्यासाठी बरीच ऊर्जा पण खर्च होते, म्हणजे अठरा एटीपी आणि बारा एन ए डी पी एच लागतात.
अगदी बरोबर.
ही एक गुंतागुंतीची पण अत्यंत कार्यक्षम अशी फॅक्टरी आहे, जी सीओ टू पासून साखर बनवते.
पण सगळ्याच वनस्पती फक्त हाच सी थ्री मार्ग वापरतात का? कारण आपल्या स्रोतांमध्ये सी फोर आणि सी ए एम मार्गांचा पण उल्लेख आहे.
नाही, सगळ्याच नाही. निसर्गात परिस्थितीनुसार बदल घडतात. काही वनस्पती, विशेषतः ज्या उष्ण आणि भरपूर प्रकाश असलेल्या ठिकाणी वाढतात, त्यांनी सी फोर पाथवे नावाचा एक वेगळा, जास्त कार्यक्षम मार्ग विकसित केला आहे.
C four.
उदाहरणार्थ
मका, ऊस, ज्वारी यात सीओ टू पहिल्यांदा एका चार कार्बनच्या संयुगात, म्हणजे ऑक्झॅलो ॲसेटिक ॲसिड ओ ए ए मध्ये रूपांतरित होतो, म्हणून सी फोर.
अच्छा, सी थ्रीमध्ये तीन कार्बन, सी फोरमध्ये चार कार्बन.
मग या सी फोर वनस्पतींमध्ये असं काय वेगळं असतं?
त्यांच्या पानांची रचना थोडी वेगळी असते. त्याला क्रान्ज ॲनाटॉमी म्हणतात.
क्रान्ज ॲनाटॉमी.
हो, म्हणजे हार किंवा माळ असा अर्थ होतो. यात रक्तवाहिनींभोवती वॅस्क्युलर बंडल मोठ्या पेशींची माळ असते, ज्यांना बंडल शीथ पेशी म्हणतात. यांच्या बाहेर मेझोफिल पेशी असतात.
ओके.
आणि यात काम कसं वेगळं होतं?
यात सीओ टू पकडण्याचं आणि साखर बनवण्याचं काम वेगवेगळ्या पेशींमध्ये विभागलेलं असतं. मेझोफिल पेशींमध्ये सीओ टू पहिल्यांदा पीईपी कार्बोक्झिलेज नावाच्या एन्झाईमने पकडला जातो. हा रुबिस्कोपेक्षा सीओ टू पकडणं जास्त कार्यक्षम आहे.
म्हणजे जास्त एफिशियंट?
हो. मग हा चार कार्बनचा पदार्थ आतल्या बंडलशीत पेशींमध्ये जातो. तिथे तो सीओ टू सोडतो. आता या बंडलशीत पेशींमध्ये सीओ टूची घनता खूप वाढते.
म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढतं. अगदी. आणि इथे असलेले रोबिस्को एन्झाईमला भरपूर सीओ टू मिळतो आणि ते केल्विन सायकल चालवतात, म्हणजे सी थ्री सायकल.
अच्छा, म्हणजे हे सीओ टूला जास्त प्रभावीपणे आत खेचून, कॉन्सन्ट्रेट करून मग रुबिस्कोला देण्यासारखं झालं. याचा फायदा काय?
याचा मोठा फायदा म्हणजे फोटो रेस्पिरेशन नावाची एक समस्या टाळता येते.
Photo respiration?
हो, जेव्हा तापमान जास्त असतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं, तेव्हा सी थ्री वनस्पतींमधला रुबिस्को कधीकधी सीओ टू ऐवजी ऑक्सिजनला पकडतो. यातून साखर तर बनत नाहीच, उलट ऊर्जा वाया जाते आणि पकडलेला कार्बनही निघून जातो. ही एक अनावश्यक प्रक्रिया आहे.
अरे देवा, म्हणजे एक प्रकारची गळती किंवा वाया जाणारी प्रक्रिया म्हणता येईल सी थ्री वनस्पतींसाठी?
बरोबर. सी फोर वनस्पतींमध्ये सीओ टूची घनता जास्त ठेवल्यामुळे रुबिस्कोला ऑक्सिजन पकडायला संधीच मिळत नाही. त्यामुळे सी फोर वनस्पती जास्त तापमान आणि प्रकाशातही अधिक कार्यक्षम असतात.
समजलं. आणि कॅम मार्ग काय आहे? तो निवडुंगासारख्या वनस्पतींमध्ये असतो ना?
हो, अगदी बरोबर. सी ए एम म्हणजे क्रॅस्युलेशन ॲसिड मेटाबॉलिझम.
हा मार्ग खूप कोरड्या, वाळवंटी वातावरणातल्या मांसल वनस्पती, सक्युलंट्स वापरतात.
जसं निवडुंग, घायपात वगैरे.
हो. पाण्याची बचत करण्यासाठी या वनस्पती दिवसा आपली पर्णरंध्र म्हणजे स्टोमॅटा बंद ठेवतात.
दिवसा बंद. मग सीओ टू कसा घेणार?
त्या रात्री पर्णरंध्र उघडून सीओ टू घेतात आणि तो मॅलिक ॲसिडच्या रूपात साठवून ठेवतात व्हॅक्यूममध्ये.
रात्री सीओ टू घेऊन साठवतात?
हो. मग दिवसा जेव्हा प्रकाश उपलब्ध असतो आणि प्रकाशक्रिया चालू होतात, तेव्हा त्या या साठवलेल्या ॲसिडमधून सीओ टू मुक्त करतात आणि क्लोरोप्लास्टमध्ये केल्विन सायकल चालवून साखर बनवतात.
अरे वाह, म्हणजे इथे कामाची वेळच विभागली आहे. रात्री सीओ टू गोळा करणे आणि दिवसा साखर बनवणे.
अगदी. काळाचं विभाजन केले त्यांनी.
किती हुशारीने वनस्पती वेगवेगळ्या परिस्थितीशी जुळवून घेतात, खरंच कमाल आहे. आता या संपूर्ण प्रक्रियेवर परिणाम करणारे घटक कोणते? म्हणजे प्रकाश संश्लेषणाचा वेग कशावर अवलंबून असतो?
हं, अनेक घटक आहेत. मुख्य बाह्य घटक म्हणजे अर्थातच प्रकाश, त्याची तीव्रता आणि त्याचा रंग किंवा तरंगलांबी, कार्बन डायऑक्साईडची उपलब्धता, तापमान आणि पाणी.
हम्म ओके. आणि अंतर्गत घटक?
अंतर्गत घटकांमध्ये पानांची संख्या, आकार, त्याचं वय, पर्णरंध्रांची संख्या आणि उघडझाप, क्लोरोफिलचं प्रमाण हे सगळं महत्वाचं आहे.
आणि इथे तो लिमिटिंग फॅक्टरचा नियम पण लागू होतो ना, ब्लॅकमनचा नियम?
अगदी. Blackman's law of limiting factors. म्हणजे अनेक घटक असले तरी जो घटक आवश्यकतेपेक्षा सर्वात कमी प्रमाणात उपलब्ध असेल तोच प्रक्रियेचा वेग ठरवतो, बाकीचे कितीही असले तरी.
बरोबर. समजा प्रकाश भरपूर आहे, पाणी आहे, पण सीओ टू कमी आहे, तर सीओ टू लिमिटिंग फॅक्टर बनेल.
एक्झॅक्टली. प्रकाशाबद्दल बोलायचं तर कमी प्रकाशात वेग कमी असतो. प्रकाश वाढला की वेग वाढतो.
पण अमर्याद वाढत नाही.
नाही, एका मर्यादेनंतर तो स्थिर होतो, कारण मग दुसरा कोणता तरी घटक जसे की सीओ टू कमी पडू लागतो आणि खूप जास्त तीव्र प्रकाशामुळे क्लोरोफिलचं नुकसान होऊन वेग कमीही होऊ शकतो. त्याला फोटो इन्हिबिशन म्हणतात.
अच्छा. आणि कार्बन डायऑक्साईड?
सीओ टू हा अनेकदा मुख्य लिमिटिंग फॅक्टर ठरतो, विशेषतः सी थ्री वनस्पतींसाठी, कारण वातावरणात त्याचं प्रमाण तसं खूप कमी आहे, फक्त झिरो पॉईंट झिरो फोर पर्सेंटच्या आसपास.
इतकं कमी?
हो. त्यामुळे सी थ्री वनस्पतींना सीओ टूची पातळी वाढवल्यास फायदा होतो, त्यांचा वेग वाढतो. पण सी फोर वनस्पती सध्याच्या पातळीतच कार्यक्षम आहेत, कारण त्यांनी सीओ टू जमा करण्याची सोय केली आहे ना.
बरोबर, ती क्रॅन्स ॲनाटॉमी.
हां.
आणि तापमान आणि पाण्याचं काय महत्व आहे?
प्रकाशक्रिया तापमानावर फारशा अवलंबून नसतात, पण केल्विन सायकल जी एन्झाईमवर चालते ती तापमानाला खूप संवेदनशील असते.
एन्झाईम्स तापमानावर अवलंबून असतात.
हो.
प्रत्येक वनस्पतीसाठी एक अनुकूल तापमान असतं, जिथे वेग सर्वाधिक असतो. तापमान खूप वाढल्यास किंवा कमी झाल्यास एन्झाईमचं काम बिघडतं, त्याचा आकार बदलतो आणि वेग मंदावतो.
आणि सी फोर वनस्पती यात पण वेगळे आहेत ना?
हो, सी फोर वनस्पती सी थ्रीपेक्षा जास्त तापमान सहन करू शकतात आणि जास्त तापमानात अधिक कार्यक्षम असतात.
ओके. आणि पाणी?
पाणी तर अत्यावश्यक आहेच प्रकाशक्रियेसाठी, पण त्याचा अप्रत्यक्ष परिणाम जास्त महत्वाचा आहे. पाण्याची कमतरता असेल तर वनस्पती ताण येऊ नये म्हणून आपली पर्णरंध्र बंद करतात.
स्टोमॅटा बंद करतात.
हो, आणि स्टोमॅटा बंद झाले की सीओ टू आत येत नाही. मग प्रकाश संश्लेषण आपोआप मंदावतं.
म्हणजे पाण्याचा ताण सीओ टूच्या उपलब्धतेवर परिणाम करतो.
अगदी.
आणि या सगळ्या प्रक्रियेची एकूण कार्यक्षमता किती असते? आपण इतक्या ऊर्जेबद्दल बोललो, पण वनस्पती प्रत्यक्षात किती टक्के प्रकाश ऊर्जा अन्नात बदलू शकतात?
हा चांगला प्रश्न आहे. साधारणपणे वनस्पती सूर्यप्रकाशातील वापरण्यायोग्य ऊर्जेपैकी, म्हणजे P A R, photosynthetically active radiation, फक्त तीन ते सहा टक्के ऊर्जा रासायनिक ऊर्जेत म्हणजे साखरेत रूपांतरित करू शकतात.
फक्त तीन ते सहा टक्के?
हो, ही सरासरी कार्यक्षमता आहे आणि ती अर्थातच परिस्थितीनुसार बदलते. हे ऐकायला कदाचित कमी वाटेल, पण पृथ्वीवरील संपूर्ण जीवसृष्टी याच ऊर्जेवर अवलंबून आहे.
खरंय. विचार केला तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि शास्त्रज्ञ ही कार्यक्षमता वाढवण्याचे मार्ग शोधत आहेत ना, अन्न उत्पादन वाढवण्यासाठी वगैरे.
हो, नक्कीच. त्यावर बरंच संशोधन चालू आहे.
तर प्रकाश संश्लेषणाचा हा प्रवास म्हणजे सुरुवातीच्या साध्या निरीक्षणांपासून ते आजच्या गुंतागुंतीच्या आण्विक यंत्रणेपर्यंतच्या ज्ञानापर्यंत आपण पाहिला. ही प्रक्रिया खऱ्या अर्थाने पृथ्वीवरील जीवनाचा श्वास आहे आणि आधारही.
हं. तर या सगळ्याचा अर्थ काय?
मला वाटतं हे निसर्गाचे एक अद्भुत इंजिन आहे, जे सौर ऊर्जेवर चालतं आणि संपूर्ण परिसंस्था आणि अन्न साखळीला ऊर्जा पुरवतं. अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की सीओ टू आणि तापमान हे किती महत्वाचे लिमिटिंग फॅक्टर्स आहेत. मग सध्या जे हवामान बदल होत आहेत, वाढतं तापमान आणि बदलणारे सीओ टू स्तर, यांचा जागतिक स्तरावर प्रकाश संश्लेषणावर कसा परिणाम होत असेल?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि याचा आपल्या अन्नसुरक्षेवर आणि एकूणच वातावरणावर काय प्रभाव पडू शकतो? आणि कदाचित सी फोर आणि कॅम वनस्पती ज्या प्रकारे अशा प्रतिकूल परिस्थितीतही जास्त कार्यक्षम राहतात, त्यातून आपल्याला भविष्यासाठी काही शिकता येईल का?
नक्कीच विचार करण्यासारखे मुद्दे आहेत हे. आज या सखोल चर्चेत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप माहिती मिळाली.
धन्यवाद.